पुंडलिकाची भक्ती. जेजुरीच्या जवळ एका लहान गावात पुंडलिक नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. तो जेजुरीच्या खंडोबाचा निस्सीम भक्त होता. दररोज न चुकता तो आपल्या दैवताची पूजा करत असे. पुंडलिकाची भक्ती केवळ प्रार्थनेपुरती मर्यादित नव्हती. तो आपल्या शेतात कठोर परिश्रम करत असे आणि आपले काम हीच देवाची पूजा आहे असे मानत असे. संपूर्ण गावात तो त्याच्या प्रामाणिकपणा आणि दयाळूपणासाठी ओळखला जात होता. एके दिवशी त्या प्रदेशात भयंकर दुष्काळ पडला. नद्या कोरड्या पडल्या, शेतांना भेगा पडल्या आणि गावकरी हताश होऊ लागले. पण पुंडलिकाची श्रद्धा डगमगली नाही. त्याने अधिक तीव्रतेने आपली दैनंदिन पूजा सुरू ठेवली. तो स्वतःसाठी नव्हे तर आपल्या संपूर्ण गावाच्या कल्याणासाठी खंडोबाकडे प्रार्थना करत होता. हे खंडेराया, तो प्रार्थना करायचा, आम्हा सर्वांना वाचव. पुंडलिकाच्या निस्वार्थ भक्तीने प्रसन्न होऊन खंडेरायाने त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी एका वृद्ध, थकलेल्या प्रवाशाचे रूप धारण केले आणि पुंडलिकाच्या दारात पाणी मागण्यासाठी आले. घरात थोडेसेच पाणी शिल्लक असूनही पुंडलिकाने प्रवाशाचे स्वागत केले. त्याने घरातील शेवटच्या घागरीतील पाणी दिले आणि स्वतःजवळ असलेले थोडेसे अन्नही दिले. हे शुद्ध दयाळूपणाचे कृत्य पाहून खंडोबा खूप प्रभावित झाले. त्यांनी आपल्या भक्ताला आपले खरे दिव्यरूप प्रकट केले. आपल्या भव्य पांढऱ्या घोड्यावर स्वार झालेल्या तेजस्वी भगवान खंडोबाला आपल्यासमोर पाहून पुंडलिक आश्चर्यचकित झाला. पुंडलिकाने देवाच्या चरणी लोटांगण घातले. त्याचे डोळे आनंदाश्रूंनी भरले होते. माझ्या देवा, तुम्ही तुमच्या उपस्थितीने माझ्या या गरीब घराला धन्य केले, तो भावूक होऊन म्हणाला. खंडोबाने पुंडलिकाला आशीर्वाद दिला. तुझी निस्वार्थ भक्ती आणि दयाळूपणा पाहून मी प्रसन्न झालो आहे, ते म्हणाले. तुला जे हवे ते माग. पुंडलिकाने आपल्या स्वभावाला अनुसरून स्वतःसाठी काही न मागता आपल्या गावासाठी पावसाचे वरदान मागितले. खंडोबाने त्याची इच्छा पूर्ण केली. आकाशात काळे ढग जमू लागले आणि लवकरच कोरड्या जमिनीवर मुसळधार पावसाने कृपा केली. गावात आनंदी आनंद पसरला आणि खंडेरायावरील अढळ श्रद्धेमुळे पुंडलिकाचे जीवन सुखशांतीने भरून गेले.